तर आज तुम्हाला सगळा किचनमध्ये माझ्या पसार दिसत असेल, कारण का आज सकाळी सकाळी भरपूर कामं होते पेंडिंग आणि आंब्याचा रस केला तर त्यामुळे सगळे जेवण करून गेले. आणि आंब्याचा रस म्हटलं म्हणजे आपण मग तळण पण काढतो, बरेचसे भांडे पण एक्स्ट्रा निघतात. तर तसंच काहीतरी झालं किचनमध्ये. आता जेवण झालं आणि सगळे गेले, तर आता पहिले किचन आवरते. आज मला भरपूर कामं आहे, आज तुमच्याशी भरपूर काही शेअर पण करणार आहे, तर नक्की व्हिडिओमध्ये एवढीच किचन क्लीन करायला कमीत कमी मला 1-1.5 घंटा लागला सगळं आवरायला, कारण का किचन छोटी असल्यामुळे खूप मग पसारा होतो लवकर आणि मग त्याला आवरायला खूप वेळ लागतो. आवरण झाल्यानंतर मला ग्रोसरीज, भाजीपाला हे सगळं आणायला जायचं आहे, तर आता तिकडे चालली कबीरसोबत.
1 hour later.
Finally groceries घेणं झाली आता आमची रक्षाबंधनमधून. आता निघत आहोत आम्ही घराकडे. तर घरी आल्यानंतर कसं संध्याकाळी ना काय करावं काय करावं म्हणून म्हटलं चला आज ना पराठे करायचे होते मला चांगले. काकडी पण आणली होती, भाजीपाला जसं सांगितलं तुम्हाला आणलाच होता मी, काकडी होती. आणि एक पराठे तुम्हाला मी बिना पाण्याचे भिजवलेले दाखवेल, म्हणजे त्याला पाणी बिलकुल लागत नाही भिजवायला. फक्त आपण जे पहिले काकडीचे थालीपीठ म्हणजे पराठे ते करत आहे, थालीपीठ पण होते पण मी पराठे करत आहे. 3 वाट्या कणिक घेतली मी, काकडी घेतली 3 किसून, त्यात सगळे जे मसाले असतात, चाट मसाला, तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं आपण त्याच्यामध्ये लसण अद्रकची पेस्ट पण टाकायची तुम्हाला लागत असेल तर, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळे याच्यात टाकले आहेत, तीळ. आता हे छान मिक्स करते मी. कधी कधी ना आपल्याला भाजीपोळी खाऊनसुद्धा कंटाळा येतो, त्याच्यामुळं मग तशी मी नेहमीच करते, कारण का कबीरला सकाळी टिफिन द्यावं लागतो, क्लासला जातो तर 4-5 पोळ्या त्याला द्यावं लागतं, त्याच्यामुळं मग भाजीपोळी खायला कंटाळा करतो, तर मग थोडंसं वेगळं काही करून देते त्याला, जेणेकरून तो खाते नाही तर त्याला मग कंटाळा येतो खायचा. तर आता हे पहिले छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला, इथं हे 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. आता दुसरं पीठ भिजवू आपण आणि सगळे पराठे एकत्र करायचे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे मी. आता दुसरं पीठ भिजवू आपण. तर इकडे बघा आता आपण आलू घेतले, आलू हे आपले चांगले शिजवून घेतले मी. त्याच्यावर टाकत आहे मी रवा. रवा घ्यायचा आपल्याला, 1 वाटी रवा घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर याच्यावर मी टाकले आहे तीळ, तेच टाकायचं पुन्हा तीळ, त्याच्यानंतर तिखट, मीठ, हळद, कढीपत्ता, त्याच्यामध्ये सांबार म्हणजेच कोथिंबीर, हळद, मीठ, तिखट. आणि रव्याने काय खुसरपणा येतो आणि खूप चांगलं लागतं. याच्यात पाणी टाकायचं नाही फक्त भिजवताना, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. पाणी टाकाल तर तुमचा आटा लागणार नाही, म्हणजे तुमचं त्याला पुरीच येणार नाही तुमची. तर ओव्याने छान स्वाद येतो म्हणून आपण त्यात ओवा पण टाकलेला आहे. आता हे छान मी पहिले मिक्स करून घेते. थोडंसं तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये चाट मसाला टाकू शकता, नाहीतर नाही. लसण अद्रकची पेस्ट वाटली तर टाकायची. कांदा पण मी याच्यामध्ये किसून टाकलेला आहे, तो स्किप झाला सांगताना, कांदा एकदम किसून टाकलेला आहे मी. आता छान मी याला मिक्स करून घेते. आता याच्यात आपल्याला कणिक नंतर टाकायची आहे, पहिले मी हे आलूमध्ये सगळे मसाले मिक्स करून घेतले चांगले.
स्टफिंगवाले आलूचे पराठे आपण सगळेच खातो, पण थोडे असे पण केले तर छान लागतात, पण ना गरम गरमच चांगले लागतात. टिफिनवर नेले का थोडेसे मग हे होऊन जातात. त्याच्यामुळे तुम्ही जेवढं गरम खाल ना पराठे तेवढे चांगले लागतात. तिकडे मी तडका करत आहे, जिरं, मोहरी, त्याच्यात मी कढीपत्ता, कोथिंबीर, थोडासा हिंग टाकलेला आहे. तेल खूप गरम झालं होतं, त्याच्यामुळे मी गॅस बंद केला. याच्यात टाकलं मी हिंग. आता याच्यात छान तडका आहे, तर आपल्याला हा तडका याच्यात टाकायचा आहे. आपण जे मिश्रण केलं आहे त्याच्यावर टाकायचा आहे हा तडका आपल्याला. तडका टाकल्यानंतर आपल्याला छान याच्यावर आता कणिक घ्यायची आहे. जर तुम्हाला थोडंसं ज्वारीचं पीठ घ्यायचं असेल ते पण घेऊ शकता, त्याने पण छान ते पण माझ्याकडे नव्हतं. तर आता याच्यामध्ये मी कमीत कमी जेवढं आपलं सारण भिजवलं आपण आलूचं त्याच्या थोडं कमी घ्यायचं आणि छान मिक्स करायचं. याच्यात बिलकुल पाणी टाकू नका. पाणी टाकले तर तुमचे पराठे बिलकुल येणार नाही, कारण का आलूमध्ये थोडासा ओलावा असतो त्याच्यामुळे. तर आता हे बघा इथं छान आता मी मिक्स करत आहे. आणि बघा आलूला ऑलरेडी आलू नरम असतात, त्याच्यामुळं यालामध्ये आपल्याला पाण्याची बिलकुलही गरज नाही. असं छान सारण मिक्स करायचं. आता हे पूर्ण मिक्स करत आहे मी मस्त. मिक्स केल्यानंतर याच्यात थोडंसं तेल टाकून याला हे करायचं. रवा तुम्ही जास्त घ्यायचं असेल तर जास्त घेऊ शकता, सम प्रमाण पण घेऊ शकता. आता आपलं हे पण पीठ झालं रेडी. आता दोन्ही पीठ झाले रेडी. पीठ थोडंसं हे सॉफ्ट होतं आलू असल्यामुळे, याच्यात जास्त आलू असल्यामुळे. आता आपल्याला याचे करायचे आहे पराठे. खायला झाले दोन्हीही पराठे मी आज केले, जेणेकरून एकाला एखादा आवडला तर दुसरा नाही तर ऑप्शन म्हणून ठेवले आहेत दोन्ही. पण दोघांना दोन्ही पॅटर्न आवडते. सानन कबीरला जास्त आलूचे आवडतात. यांना पण मला भाजीपोळी खाऊन हे पण कंटाळले. चला म्हटलं वेगळं काहीतरी टिफिनवर पण नेहमीच देत असते, पण असं खायला पण होऊन जाते. तर चला म्हटलं आज असं करा. मी अर्ध्या सारणच्या पुऱ्या केल्या होत्या आणि अर्ध्याचे पराठे केले. ज्याला जे आवडते त्यांनी ते खायचं. तर काकडीचे तर मुलांनी खाऊन पण टाकले. तर आता करत आपण हे आलूचे बघा बिलकुल हे सॉफ्ट झाली कणिक. आणि पहिले मी काकडीचे पराठे केले जे तुम्हाला सारण दाखवलं होतं. आता मी करत आहे आलूचे पराठे. तर कोण कोण आलूचे पराठे असे कोणी कोणी खाल्ले नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि बिलकुल तव्याला चिपकत नाही, तुम्ही दिसत असेल. आणि लोखंडी तव्यावर जमस्तोवर जास्त करा, नॉनस्टिकपेक्षा लोखंडी तव्याचा वापर जास्त करायचा, नॉनस्टिकचा कमी करायचा, जेवढं होईल तेवढं. तर बघा आता आपले पराठे होत आहे रेडी. आणि सगळ्यांना भुका लागल्या, त्या संध्याकाळचा टाईम झाला होता. तर कोण कोण असे पराठे करते नक्की मला सांगा ना कमेंटमध्ये. तर चला जेवण्यासाठी तयार राहा. म्हणजे आपले पराठे झाले रेडी. खूप मस्त लागतात, तुम्ही करत असाल नक्कीच माहिती आहे मला.
आजचा असा दिवस माझा पूर्ण गेला आणि खरंच
आपण म्हणतो घरात बसणाऱ्या बायांना काय कामं असते, भरपूर असते, केलं तर भरपूर आहे, नाही तर काहीच नाही आहे, नाही का? आणि ज्या वर्किंग वुमन असतात त्यांची तर खरंच कमाल आहे, सगळं मेंटेन करून करावं लागतं त्यांना, घरातलं बाहेरचं सगळं. आता हे सगळं झाल्यानंतर, आवरणं झाल्यानंतर आत्ता कुठं थोडासा वेळ भेटला आणि गरमीच्या ना किचनमध्ये बिलकुल स्वयंपाक करायची इच्छा होत नाही, पण करावं तर लागतेच ना. म्हणून म्हटलं तेच ते खाऊन बोर होते, थोडंसं वेगळं काहीतरी करायचं, म्हणून आज ते केलं होतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. उद्या आहे पौर्णिमा, तर आता पौर्णिमेची पूर्ण मला तयारी करायची आहे. सगळे म्हणजे उद्या पितळच्या ज्या मूर्ती आहेत त्या सगळ्या स्वच्छ करायच्या. आणि आमच्या इथं धूळ इतकी येते ना का 8 दिवसाच्या 8 दिवसात जरी साफ केलं, स्वच्छ केल्या मूर्ती तरी धूळ बसतेच बसते. रोज केलं तर फार चांगलं नाही, जर तुम्ही एक दिवस जर आड केला तर पूर्ण खराब होऊन जातं. तर हा प्रॉब्लेम सगळीकडेच असेल आता. तसंही यावर्षी उन्हाळा वेगळाच ऋतू वाटून राहिला, पावसाळा कधी ऊन तपते कधी पाऊस येते. आज पण पाऊस आला थोडा, अजून थांबला, त्याच्यामुळे अजून गरमी खूप वाढली. तर चला, हे तर चालूच राहणार आहे, तुमच्याकडे तेच असेल. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.